तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
पुढची महत्त्वाची बातमी आहे लोकसभा निवडणुकीशी निगडीत. नाशिकच्या लोकसभा निवडणुकीमध्ये दिवसेंदिवस चुरस वाढत असून एकीकडं महायुतीच्या उमेदवारीचा तिढा कायम असताना दुसरीकडं महाविकास आघाडीचा उमेदवार मात्र प्रचारात व्यस्त असल्याचं चित्र आहे. महाविकास आघाडीच्या वतीनं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी देण्यात आली असून विजय करंजकर यांच्या नाराजीचा अंतिम निकाल अद्याप प्रलंबित आहे. भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस तसेच Shivsena घटक पक्षांच्या युतीला अद्याप नाशकामध्ये उमेदवार घोषित करण्यात अपयश आलेलं असून मतदारसंघामध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. शिवाय युतीच्या ज्या पक्षाचा उमेदवार जाहीर होईल त्या उमेदवाराला सध्याची परिस्थिती पाहता इतर घटक पक्षांचे किती सहकार्य लाभेल याबाबत मतदारांमध्ये आत्तापासूनच शंका उत्पन्न केली जाते. दरम्यान राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारासाठी महाविकास आघाडीतील घटक पक्षांच्या नेत्यांनी हजेरी लावून वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न सुरू केल्याचं चित्र दिसून येत आहे. महायुतीच्या उमेदवारीचा तिढा नेमका कधी सुटतो, नाराजांचे बंड कोणता पक्ष किती यशस्वीपणे थंड करतो, नाराजी कोणाला भोवते आणि मतदार कोणाच्या गळ्यात विजयाची अंतिम माळ घालतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.